देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट, चोवीस तास पाणी उपलब्ध, टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. देवगड तालुक्यातील हिंदळे मोर्वे येथील श्री क्षेत्र औदुंबर पार दत्त मंदिर येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त उपासक श्री सत्यवान कांदळगावकर यांच्या हस्ते श्री दत्तपूजन, आरती, श्री सत्यनारायण महापूजा पार पडली. यावेळी उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून निघाला होता.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.